आज आहे नऊ सप्टेंबर दोन हजार तेवीस. चौदा, पंधरा, सोळा सप्टेंबर दरम्यान राज्यात पावसाला सुरुवात होणार आहे की सोळा सप्टेंबर, सतरा सप्टेंबर, अठरा आणि एकोणीस, वीस सप्टेंबरला राज्यामध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे. काही काही ठिकाणी अतिवृष्टी होणार आहे. तेरा तारखेपासूनच राज्यात खरं तर पाऊस सुरू होणार आहे. तेरा तारखेला पूर्व विदर्भात होणार आहे, चौदाला तो पश्चिम विदर्भाकडे येणार आहे, पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ, आणि पंधराला तो पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ आणि असं उत्तर maharashtra कडे पाऊस जाणार आहे. आणि सोळाला मात्र राज्यात सर्वत्र पाऊस सुरू होणार आहे. सोळात राज्यामध्ये ठिकठिकाणी अतिवृष्टी होणार आहे, मुसळधार पाऊस होणार आहे. आणि विशेष म्हणजे राज्यामध्ये बरेच धरणं कोरडे आहेत आणि त्या धरणातल्या सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. राज्यात म्हणजे आता म्हणजे पोळ्यापासून म्हणजे चौदा तारखेला चौदा सप्टेंबरला पोळा सुरू होणार आहे. चौदा सप्टेंबर, पंधरा सप्टेंबर आणि सोळा सप्टेंबर दरम्यान राज्यात म्हणजे पाऊस सुरू होणार आहे. पण चांगला पाऊस म्हणतात जे तळे भरणारा, ओढे नाले वाहणारा पाऊस सोळा सप्टेंबर, सतरा, अठरा, एकोणीस, वीस सप्टेंबर पडणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. आणि सर्वांना सांगतो, पोळ्याला जे पाऊस सुरू होणार आहे तर गणपतीचं म्हणजे गणपती आगमन ज्यावेळेस होणार आहे त्यावेळेसपासून पर्यंत पाऊस चालूच राहणार आहे आणि सप्टेंबर महिन्यामध्ये चांगला पाऊस पडणार आहे, म्हणून ही एक आनंदाची बातमी. परत एक सांगू इच्छितो की राज्यामध्ये संपूर्ण राज्यभर हे जे पाऊस पडणार आहे याच्यामध्ये कोणताच भाग वंचित राहणार नाही, कारण की हे राज्यात जवळपास सोळा सप्टेंबर ते वीस सप्टेंबर सगळीकडेच पाऊस पडणार आहे.
तर मंडळी, हे होते पंजाबराव डख. त्यांचं म्हणणं आहे की पोळा सणापासून, पोळा सण झाल्यानंतर maharashtra मध्ये अत्यंत मुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे. पंजाबराव डख यांचं म्हणणं आहे की पावसाळ्यापासून अतिवृष्टी होईल आणि ही अतिवृष्टी अशी असेल की यामुळे जो पिण्याचा प-, पाण्याचा प्रश्न आहे किंवा पुढील वर्षाच्या साठवणुकीचा जो प्रश्न आहे तो प्रश्न या पावसाळ्यात या पोळ्याच्या तारखेपासून, म्हणजेच त्यांनी काही तारखा दिलेल्या आहेत त्या तारखांपासनं maharashtra मध्ये अतिवृष्टी होणार असल्याचं पंजाबराव डख यांचं म्हणणं आहे. तर मंडळी, पोळ्यापासून पावसाला सुरुवात होईल, राज्यात मुसळधार पाऊस कोसळेल असं पंजाबराव डख यांचं म्हणणं आहे. आपण ते मुद्दे व्हिडिओमधनं त्यांच्या ऐकलेलेच आहेत. सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस आणि वीस या तारखा पंजाबराव डख यांनी दिलेल्या आहेत. या तारखांना अतिवृष्टी होणार असल्याचं देखील पंजाबराव डख यांचं म्हणणं आहे. त्यांचं म्हणणं आहे की सोळा तारखेपासून ही अतिवृष्टी व्हायला सुरुवात होणार आहे. अत्यंत मुसळधार पद्धतीचा पाऊस हा सोळा तारखेपासनं maharashtra मध्ये कोसळणार आहे. maharashtra च्या सर्वच भागात हा पाऊस कोसळणार असल्याचं पंजाबराव डख यांचं म्हणणं आहे. सोळा तारखेपासून अतिवृष्टी आहे आणि ह्या अतिवृष्टीमुळे maharashtra त, मराठवाड्यात, विदर्भात जी छोटी मोठी धरणं आहेत, नद्या आहेत, नाले आहेत, ओढे आहेत, हे तुडुंब भरून जातील असं पंजाबराव डख यांचं या व्हिडिओच्या माध्यमातून म्हणणं आहे.
त्यांचं म्हणणं आहे की सोळा तारखेपासून अतिवृष्टीला सुर सुरुवात होणार आणि धरणं, नदी, नाले, ओढे हे भरून जाणार. त्यांनी काही उदाहरणं देखील दिलेली आहेत. त्यांनी एक तीन उदाहरणं ही म maharashtra तल्या तीन महत्त्वाच्या धरणाच्या संदर्भाने दिलेली आहे. त्यांचं सगळ्यात आधी म्हणणं आहे की लातूर जिल्ह्याची जी पाण्याची तहान भागवणारं मांजरा धरण जे आहे त्या मांजरा धरणाच्या कॅचमेंट एरियामध्ये सोळा तारखेपासून सोळा सप्टेंबर दोन हजार तेवीसपासून अतिवृष्टीची शक्यता आहे आणि ही शक्यता असल्यामुळे सोळा तारखेच्या नंतर लातूर जिल्ह्यातल्या मांजरा धरणाच्या कॅचमेंट एरियामध्ये ही पावसाला सुरुवात होणार आहे. इथले नद्या नाले तुडुंब भरून जातील, पाणी ओव्हरफ्लो होईल आणि त्यामुळे लातूर जिल्ह्यातलं मांजरा धरण हे भरण्यास मदत होईल आणि पुढील वर्षाचा जो पाण्याचा तुटवडा आहे तो तुटवडा या निमित्ताने संपणार आहे. त्यानंतर त्यांनी उजनी धरणाचं उदाहरण दिलेलं आहे. उजनी धरणाचा जो कॅचमेंट एरिया आहे त्या कॅचमेंट एरियामध्ये देखील सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस, वीस या तारखा पंजाबराव डख यांनी सांगितलेल्या आहेत आणि या तारखेला अतिवृष्टी ही उजनी धरणाच्या कॅचमेंट एरियामध्ये होणार आहे आणि ह्या धरणाच्या कॅचमेंट एरियामध्ये पाणीसाठा येण्यास सुरुवात होणार आहे. आजच्या घडीला जर आपण धरणांमधला पाणीसाठा पाहिला तर तो अत्यल्प असल्याचं लक्षात येत आहे, परंतु सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस आणि वीस या तारखा ज्या पंजाबराव डख यांनी आपल्याला सांगितलेल्या आहेत या तारखांना ह्या उजनी धरणाच्या कॅचमेंट एरियामध्ये देखील पाणीसाठा मुबलक प्रमाणात कोसळणार आहे. पाऊस हा अतिवृष्टीच्या स्वरूपात असेल, मुसळधार पद्धतीचा असेल आणि त्यामुळे उजनी धरणाच्या कॅचमेंट एरियामधनं हा सगळा पाऊस एकत्रित होऊन उजनी धरण हे भरण्यास मदत होणार आहे. त्यानंतर त्यांनी मराठवाड्याची जलवाहिनी असलेल्या मराठवाड्याचे सगळ्यात प्रमुख नदी असलेल्या गोदावरी नदीच्या संदर्भाने देखील या व्हिडिओमध्ये सांगण्यात आलेलं आहे. त्यांचं म्हणणं आहे की गोदावरी नदीचा उगम जो आहे तो नाशिक जिल्ह्यामधनं होतो आणि नाशिक जिल्ह्यामध्ये देखील आता अतिवृष्टीला सुरुवात झालेली आहे. सध्या maharashtra मध्ये सात, आठ, नऊ, दहा या तीन चार दिवसांमध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे. परतीचा मान्सून हा maharashtra मध्ये बरसतो आहे आणि या परतीच्या पावसाने आता पुढे वेग घेणार असल्याची माहिती पंजाबराव डख हे देत आहेत. त्यांचं म्हणणं आहे की जायकवाडी धरणाचा जो कॅचमेंट एरिया आहे आणि गोदावरी नदीचं जे उगमस्थान आहे नाशिक जिल्ह्यामध्ये सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस, वीस या तारखांना अतिशय प्रचंड प्रमाणात मुसळधार अतिवृष्टी स्वरूपाचा पाऊस होणार आणि हा अतिवृष्टी स्वरूपाचा पाऊस जायकवाडी धरणाच्या कॅचमेंट एरियामध्ये होणार असल्यामुळे जायकवाडी धरण भरण्यास निश्चितच मदत होणार असल्याचं पंजाबराव डख यांचं म्हणणं आहे. तर मंडळी, मान्सूनच्या पावसानं ऑगस्ट महिन्यात ब्रेक घेतल्यानंतर सप्टेंबर महिन्यात चांगला पाऊस होणार का याकडे सर्वांच्या नजरा लागलेल्या होत्या. त्या पद्धतीने आता हवामान विभागाच्या अंदाजानुसार सप्टेंबर महिन्यात देखील चांगल्या पावसाची शक्यता आहे. संपूर्ण ऑगस्ट महिन्यात पावसाची वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांसह सर्वसामान्य नागरिकांमध्ये भारतीय हवामान विभागाच्या या अंदाजामुळे आशेचं चित्र निर्माण झालेलं आहे. सप्टेंबरच्या पंधरवाड्यात दख्खनचं पठार आणि मध्य भारतात चांगला पाऊस होईल असा अंदाज वर्तवण्यात येतोय. भारतीय हवामान विभागाने सप्टेंबर महिन्यातील चार आठवड्यांचा पावसाचा अंदाज देखील जाहीर केलेला आहे. त्याचबरोबर पंजाब डख यांनी देखील अंदाज जाहीर केलेला आहे. पावसाचं कमबॅक होणार असल्याचं भारतीय हवामान विभागाकडनं देखील सांगण्यात येत आहे. सप्टेंबर महिन्यातल्या चार आठवड्यात पावसाचा अंदाज हा जाहीर करण्यात आलेला आहे. I am डीने सप्टेंबर महिन्यात पावसाचं पुनरागमन होईल असा अंदाज वर्तवलेला होता. एक सप्टेंबर ते पंधरा सप्टेंबरपर्यंत दख्खनचं पठार आणि मध्य भारतात पावसाचं कमबॅक होईल असं देखील सांगण्यात आलेलं होतं. maharashtra मध्ये मराठवाडा, कोकण, गोवा, कर्नाटक, केरळच्या किनारपट्टी भागात पावसाचं आगमन होईल असं देखील हवामान विभागाने सांगितलं होतं. मराठवाड्याला दिलासा मिळणार आहे. ऑगस्ट महिन्यातील पावसाने घेतलेला ब्रेक पाहता महाराष्ट्रभर दुष्काळाचं सावट निर्माण झालेलं आहे. गेल्या शंभर वर्षांमध्ये पहिल्यांदा ऑगस्ट महिन्यात इतक्या कमी पावसाची नोंद करण्यात आलेली आहे. जून महिन्यापासूनच्या पावसाची तूट ही नऊ टक्क्यांवर पोहोचलेली आहे. तर मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये पावसाअभावी पिकं ही संकटात आलेली आहेत. आता मात्र हवामान विभागाने सप्टेंबर महिन्याच्या पंधरवाड्यात पावसाचं पुनरागमन होईल, maharashtra त प्रामुख्याने मराठवाड्यात होईल असं म्हटल्याने मराठवाड्याला मोठा दिलासा मिळालेला आहे. मराठवाड्यासह कोकणात देखील पावसाचं कमबॅक होणार असल्याचा अंदाज I am डीने वर्तवलेला आहे. ऑगस्ट महिन्यात maharashtra त सरासरीच्या केवळ चाळीस टक्के पावसाची नोंद झालेली आहे. राज्यातल्या अकरा जिल्ह्यांमध्ये जून ते ऑगस्ट महिन्यात बत्तीस ते चौवेचाळीस टक्के कमी बत्तीस ते चौवेचाळीस टक्के कमी पाऊस झालेला आहे. राज्यातल्या धरणांमधला पाणीसाठा देखील गेल्या वर्षीच्या तुलनेत कमी आहे. गतवर्षी या दिवसांमध्ये त्र्याऐंशी टक्के पाणी धरणांमध्ये होतं, यंदा मात्र चौसष्ट टक्के एवढंच पाणी उरलेलं आहे. पण जसं की पंजाबराव डख यांच्या म्हणण्यानुसार मांजरा, उजनी आणि जायकवाडी ही म मरा maharashtraतली आणि मराठवाड्यातली महत्त्वाची धरणं आहेत. या धरणांमध्ये, या धरणांच्या कॅचमेंट एरियामध्ये खूप चांगला पाऊस होईल असं देखील पंजाबराव डख यांचं म्हणणं आहे. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आवडला असेल तर निश्चितच शेअर नक्की करा. धन्यवाद.